नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये का नाही आपण का नाही दह्याची कढी हा पदार्थ बनवणार आहे आणि कढी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण पाहून घेऊया. हे दही आहे ना घरच्या गाईच्या दुधापासून बनवलेलं दही आहे. हे मी एक डब्बा दही असं मापाने घेतलेलं आहे आणि एक 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर, ओला लसूण घेतलेला आहे, खोबरं, जिरी, मोहरी, हळद आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं बेसन पीठ. आता कुणाला गोड पाहिजे कुणाला तिखट पाहिजे ज्यानुसार करायचे त्या पद्धतीने थोडासा गूळ आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. सगळ्यात अगोदर आहे ना आपण लसूण आणि खोबरं हे टेचून घेणार आहे आणि मिरची मीठ घालून टेचून घ्यायचे बिना पाणी घालताच. आपल्याला लसूण खोबऱ्याची आपल्याला कढीसाठी फोडणी द्यायची म्हणून आधी लसूण खोबरं टेचून घ्यायचंय. आता कढी करताना का नाही आपल्याला जास्त तिखट पण नाही बनवायची. आता हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ही आपल्याला ना फोडणीसाठी वाटण तयार करून घ्यायचंय. नंतर आपण आहे ना मिरची आणि मीठ वाटणार आहे. कढी आपल्याला का नाही जास्त तिखट बी करायची नाही, कारण लहान मुलं खात असतात ना कढी, आणि कढीत नेहमी थोडासा गोड सुद्धा पदार्थ टाकायचा. कोणी साखर टाकतं, आता तर मी गुळ वापरणार आहे त्याच्यात. आता आपलं हे लसूण खोबरं टिचून झालेलं आहे. आता आपण मिरचीचं वाटण वाटून घेणार आहे. लसूण खोबरं ही मी आता ताटात काढते, कारण आपल्याला ह्याची फोडणी द्यायची. एवढा काढते आणि एवढं लसूण खोबरं आपण मिरचीमध्ये ठेवणार आहे वाटण्यासाठी आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. आता हे वाटण वाटून घेते मी. आपली चटणी सुद्धा वाटून झालेली. हा बघा, आता आपली हिरवी मिरची सुद्धा वाटून झालेली. आता ही ताटामध्ये मी काढते. आता कढीला का नाही कुणी असं मिरच्या चिरून घालतं, कुणी वाटून घालतं, तर आता मी वाटूनच घालते बघा, कारण वाटून घातलेली मिरची एकदम कढीला भारी आणि अशी चवदार लागते. आता ह्याचा माझी मिरची वाटून झालेली, आता मी ह्या ताटामध्ये काढते. असे ह्या पद्धतीनं. आता आपण चूल पेटवून कढी फोडणीला द्यायची.
चूल पेटवून झालेली आहे आपली. आता आपण ना कढई तापायला ठेवायची. कढई तापस तोपर्यंत का नाही हे दही जे आहे ना ताक असल्याच्या नंतर असं ना गोळसाय लागत नाही. दही आहे ना त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं पाणी टाकून ना ह्या रवीच्या साहाय्याने आपल्याला ह्या अशा ज्या दिसतात ना गुठळ्या ह्या अशा आपल्याला मोडायच्या. तर ह्याच्यामध्ये ना आपण ना असं पाणी घालत घालत मोडायचे. तर हा बघा ह्या पद्धतीने आपण ना असं दही थोडंसं घट्ट होतं ना असं पाणी घालून घालून ना ह्याच्या अशा पूर्ण अशा गुठळ्या मोडून घेतलेल्या इथं बघू शकता. कढई बी आता आपली चांगलेली तापलेली. आता आपण कढीना फोडणीला द्यायची. ह्याच्यावरती जरा झाकण ठेवते मी फोडणीला देस तोपर्यंत. आता कढई तापलेली आपली. कढई तापलेली. आता ह्याच्यामध्ये मी तेल घालते. तेल अशा 2 पळ्या टाकते मी. एक चमचा जिरा मी हातावर चोळून टाकलेला आहे. आणि जिरा अगोदर टाकायचं म्हणजे मोहरी का नाही करपली जाते. मोहरी 1 ते 1.5 चमचा टाकलेले आहे. कढीपत्ता मस्त अशी कढीपत्त्याची फोडणी दिली ना म्हणजे कढी अशी खायला लय भारी लागते. आता हे लसूण खोबरं जे आपण चेचलेलं आहे ते चांगलं परतून घ्यायचे आपल्याला मस्त असं. चांगली फोडणी भाजून घेतली ना म्हणजे कढीला वास सुद्धा छान येतो. आता आपला मसाला चांगला भाजलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये का नाही आपण ही वाटलेली चटणी ना ही सुद्धा चटणी आपल्याला ह्याच्यामध्ये अशी परतून घ्यायची. थोडस बेसन पीठ कढीला टाकायचं, कारण का नाही नुसत्या दह्याची कढी अशी चितळ्या पाणी दिसते, म्हणून आपण थोडस दही टाकायचं, बेसन पीठ टाकायचंय. आणि ह्याच तेलामध्ये चांगलं असं हे बेसन पीठ सुद्धा आपल्याला परतून घ्यायचंय.
मस्त असा मसाल्याचा वास सुटलेला आहे. बेसन पीठ चांगलं असं परतलं का नाही म्हणजे त्याच्यात पण गुठळ्या राहत नाहीत आणि कढी शितळ्या पाणी दिसत नाही आपली. बघू शकता तुम्ही मसाला एकदम सुंदर असा मस्त असा भाजलेला आहे. आपल्याला आहे ना हळद टाकायची, एक अर्धा चमचा मी ह्याच्यामध्ये हळद टाकते. सुद्धा मिक्स करून घ्यायची आपल्याला. मसाला असा मस्त असा भाजलेला आहे, वास पण छान येतोय. आता आपण हे ना दही जे हलवलेलं आहे ना ह्याच्यामध्ये असं आपल्याला घालायचं. मस्त अशी आपली कढी होती. कढीला ना उकळी फोडायची नसती. आता थोडंसं अजून पाणी ओतते मी. जास्त कढी ना आपल्याला पातळ बी करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही, मध्यम अशी कढी करायची आपल्याला. मस्त अशी ही कढी बघा. आणि त्याच्यामध्ये आपण चटणी वाटताना आपण एका नाही मीठ टाकलं होतं तरी पण थोडंसं असं मी वरनी मीठ टाकते. लहान मुलं खात्यात जास्त प्रमाणात आंबट खात नाहीत ना, म्हणून आपण थोडासा गूळ टाकणार आहे कढीमध्ये. आणि कढीला असा चांगला मोहर येऊन दिला द्यायचा आहे आपल्याला. कढी ना अशी उकळी फोडायची नाही, कारण उकळी फोडली की दूध कसं नासतं आणि नासल्यानंतर दूध फाटलं जातं, त्या पद्धतीने कढी फाटती, शितळ्या पाणी होत्यात. म्हणून आपल्याला कढीला मोहर आला की कढी आपली छानपैकी झाली असं समजायचं आणि खाली घ्यायची. कढीला आपल्याला ह्या पद्धतीने असा मोहर आला का नाही की कढी आपली खाली ही उतरून घ्यायची. मस्त अशी आपली कढी झालेली बघू शकता तुम्ही. आता आपल्याला खाली घ्यायची आणि जेवणासाठी मी आता ताट बनवते. ताट बनवते. चपाती आणि दुसरी सुकी भाजी तर मी सकाळीच बनवलेली होती. आता हे चपाती कढी मस्त असं जेवण बघा होतं. आज आता आमच्या आत्या इथं जेवण करायला. बघू शकता तुम्ही कढी ना अशी घट्टही नाही आणि पातळ पण नाही, त्या पद्धतीने आपल्याला बनवायची. मस्त अशी बनवली.
भात सुद्धा घालते. कढीन भात तर बघा लय भारी लागतो. आणि सुकी भाजी केली बघा, फ्लावर तोंडी लावण्यासाठी. ताट बनवून झालेले. या जेवायला. बघा ताट बनवून झालेले, कढी भात फ्लावर आणि चपाती. एकदम मस्त अशी कढीचा वास सुद्धा सुटलेला आहे. लहान मुलं तर अगदी आवडीने खात्यात. आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय. आमच्या आत्या टेस्ट करून सांगतील. चला आत्या जेवायला सुरुवात करा. छान झाली कढी. कढी ना चपाती बरोबर पण आणि भाकरी बरोबर पण छान लागतील. कढीन भात तर एक नंबरच लागतो. आत्या कशी काय झाली कढी?
झाली भारी, भारी झाली कढी.
मस्त असं झालेलं आहे. चला मंडळी, मग आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा काय वाटला का नाही हा कमेंटमध्ये बेल दाबून कळवायला नक्कीच विसरू नका. चला चला मंडळी, तोपर्यंत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.